नमस्कार, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवूया पंजाबी आलू पराठा. इथं जो आलू पराठा आपण बनवलेला आहे, न फुटणारा किंवा सारण न बाहेर येणारा आणि तसेच टम्म फुगणारा हा आलू पराठा आपण बनवलेला आहे. अगदी गव्हाच्या पिठापासून पराठा बनवलेला आहे. साहित्यकृती पाहूया. इथे 2 कप मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. अर्धा कप आपण बेसन पीठ घेतलं आहे. 2 चमचे तेल घेतलं, 1 चमचा छोटा चमचा हळद, अर्धा चमचा हिंग, चवीनुसार मीठ आणि थोडीशी लाल मिरची पावडर घेतली. आणि अशा पद्धतीने आपण आता हे पीठ पराठ्याचं मळून घेऊया. छान असं घट्टसर आपल्याला हे पहा, मीडियम असं पीठ आपल्याला मळायचं आहे, जास्ती घट्ट नाही आणि जास्ती पातळ नाही. इथं आपण 4 ते 5 बटाटे उकडून घेतलेले आहेत. हे पहा, मीडियम साईजचे बटाटे 4 ते 5 मी उकडून घेतले आणि किसून घेतले. आता याच्यामध्ये आपण मसाले घेऊया. हिरवी मिरची, लसूण, आलं, कोथिंबीर आणि जिऱ्याची पेस्ट केलेली आहे मिक्सरला मी, ती घेतलेली आहे. चवीनुसार मीठ घेतलं आहे. 1 चमचा धणे पावडर, 1 चमचा जिरे पावडर, थोडासा चाट मसाला घेतलेला आहे मी, अर्धा चमचा गरम मसाला घेतलेला आहे. एक छोटासा कांदा मी बारीक चिरून घेतला आहे. कांदा ऑप्शनल आहे, जर तुम्हाला नसेल आवडत तर नाही घेतला तरी चालेल, पण कच्च्या कांद्याची जी टेस्ट आहे या पंजाबी पराठ्याला अप्रतिम टेस्ट येते. थोडासा ओवा घेतला अर्धा चमचा आणि याला धणे आणि जिरे पावडर अगदी जरूर वापरा, फार छान चव येते ह्या पराठ्याची. थोडासा अर्धा चमचा आपल्याला गरम मसालाही वापरायचा आहे, छान चवीला हा पराठा होतो. आणि अशा प्रकारे संपूर्ण पिठामध्ये सगळे मसाले आपल्याला मिक्स करून हा गोळा करून ठेवायचा आहे पिठाचा बाजूला. आता पराठे लाटायला घेऊया आपण. झटपट होतात हे पराठे आणि चवीलाही फार छान होतात, अजिबात फुटत नाही पराठा आपला. अगदी अप्रतिम असा चवीचा, हॉटेलच्या किंवा ढाब्याच्या चवीचा पराठा होतो. मी कसा लाटते पराठा ते पहा तुम्ही. 2 एकसारख्या मी पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत. हे पहा, एका साईजच्या मी 2 पुऱ्या लाटून घेते. हे पहा, अगदी नेहमीपेक्षा वेगळ्या पद्धतीने आपण हा पराठा बनवतोय. झटपट पराठा होणार आहे मुलांच्या टिफिनला, ऑफिसच्या टिफिनला, अगदी सकाळच्या नाश्त्यालाही तुम्ही जर तयारी करून ठेवली तर झटपट हे पराठे होतात. पौष्टिकही आहेत आणि चवही अप्रतिम लागते याची. 2 एकसारख्या मी पुऱ्या लाटून घेतल्या. आता जो आपण मसाला करून ठेवलेला आहे, बटाट्याचं सारण करून ठेवलं आहे, हे सारण आपण आता या पराठ्यामध्ये भरून घेऊया.
हे पहा, कुठेही आपण मैद्याचा किंवा रव्याचा कुठलाही वापर केलेला नाही आहे. अर्धा कप आपण फक्त बेसन पीठ घेतलेलं आहे आणि ते कशासाठी, थोडासा हा पराठा खुसखुशीत व्हावा आणि टेस्टला फार छान लागावा. हे पहा, आता हा आपण सारणाचा असा बटाट्याचा सारण करून घ्यायचं आणि छान असं ह्या पुरीवरती आपल्याला पसरून घ्यायचं आहे. जेव्हा हे सारण आपण बटाट्याचं सारण केलेलं पसरून घेतो पराठ्याचं, तेव्हा हा संपूर्णपणे सगळा चारी बाजूने हे सारण पसरलं जातं. जसं आपण पराठा आता लाटत जाणार तसं हे सारण संपूर्णपणे पराठ्यामध्ये पसरलं जाणार आणि पराठा चवीला फार छान होणार. अगदी पंजाबी पराठा जसे आपण ढाब्यावरती खातो त्या पद्धतीने अगदी त्याच प्रकारचा हा पराठा होतो. करून पहा तुम्ही. इथं मी मिरची पावडर वापरलेली नाही आहे, हिरव्या मिरचीचा हा पराठा मी केलेला आहे. आलं लसूण हिरवी मिरची जिरं आपण पेस्ट करून घ्यायची, कोथिंबीर घ्यायचं आणि ती पेस्ट या पराठ्याला अप्रतिम चव येते त्या पेस्टमुळे. हे पहा, आता मी छान अशा ह्या कडा सगळ्या चिकटवून घेतलेल्या आहेत. पीठ घेतलेलं आहे वरून थोडंसं आणि असं दाबून हे पहा एकसारखं असं मी करून घेते. हाताच्या साह्याने थोडंसं आपल्याला एकसारखी ही पोळी करून घ्यायची आणि हलक्या हाताने आपल्याला हे लाटणं त्या पोळीवरती फिरवायचं आहे. हलक्या हाताने आपण हा पराठा लाटून घ्यायचा. जास्ती पातळ लाटायचा नाही आणि जास्ती जाड लाटायचं नाही. मीडियम साईजचा हा पराठा आपल्याला लाटून घ्यायचा आहे. काठ लाटायचे, मधल्या साईडला थोडासा तसा ठेवायचा. आता हा पराठा मी मीडियम अगदी हलक्या हाताने लाटते, पण तुम्हाला दिसतंय का कुठेही याचं सारण बाहेर आलं नाही किंवा पराठा आपला फुटलेला नाही आहे. जेव्हा मी सारण ह्या पराठ्यामध्ये भरलं तेव्हा थोडंसं वरच्या साईडने मी गव्हाचं पीठ घेतलं होतं. गव्हाच्या पिठामुळे पराठ्याला छान बाइंडिंग येतं, सारणाला छान बाइंडिंग येतं आणि हे सारण फुटून बाहेर येत नाही. आणि हे पहा, असं छान असं हलक्या हाताने हे काठही मी लाटून घेतलेत. आता आपण हा पराठा भाजून घेऊया. तवा छान आपल्याला कडकडीत असा गरम करायचा. तवा गरम झाल्याशिवाय हा पराठा टाकू नका तव्यावरती. तवा छान कडकडीत असा गरम व्हायला पाहिजे आणि मगच हा पराठा आपण टाकायचा आहे. आणि हे पहा, कडकडीत तव्यावरती हा पराठा शेकवून घ्यायचा आहे. एक 5 मिनिट एका बाजूने आणि 5 मिनिट दुसऱ्या बाजूने. मीडियम गॅस ठेवायचा आणि मीडियम गॅसवरती हा पराठा चांगला भाजून घ्यायचा आहे आपल्याला. तेल सोडायचं. आता इथं तेल, तूप किंवा बटरचा तुम्ही वापर करू शकता. मी तेल वापरते. उलटण्याच्या साह्याने मी खालच्या बाजूला तेल सोडलं आणि हा पराठा मी पलटून घेतला. तुम्हाला दिसत असेल कुठेही पराठ्याचं सारण आपलं बाहेर आलं नाही आणि पराठा फुटलाही नाही. आता इथं जे बटाटे मी कुकरला उकडून घेतले त्या बटाट्याला मी कमीत कमी पाण्यात बटाटे उकडून घेतले. पाणी जास्ती घातलं नाही बटाट्याला. कमी पाण्यामध्ये बटाटे उकडून घ्या किंवा वरण भाताचा कुकर तुम्ही लावता त्यावेळेस वरच्या बाजूला हे बटाटे लावा आणि जर कुकरला लावले तर कमी पाणी लावा आणि कमी पाण्यामध्ये हे बटाटे तुम्ही शिजवून घ्या. 5 ते 6 शिट्या करून घ्यायच्या.
आणि बटाटे बाहेर काढून ठेवायचे आणि साल बटाट्याचं काढून घ्यायचं आणि पूर्णपणे बटाटे थंड होऊन द्यायचे आणि मग हे सारण आपल्याला करून घ्यायचं. गरम बटाट्यामध्ये सारण करून घेऊ नका. एक तर बटाटे मॅश करा, किसणीच्या साह्याने किसून घ्या, त्याच्यामुळे बटाटा आपला पराठा सॉरी मंडळी पराठा फुटत नाही आणि सारण बाहेर येत नाही. ज्यावेळेस तुम्ही हे बटाटे किसून घेणार किंवा पूर्ण असे मॅश करून घेणार तर छान असं हे सारण आपलं पराठ्याचं तयार होतं. लहान मुलं तर फार आवडीने हा पराठा खातात आणि मोठ्या माणसांनाही नक्कीच तुम्ही अशा प्रकारे जर पराठा केला तर मोठी माणसंही फार आवडीने खातील. हे पहा, आता मी तेल लावलेलं आहे, तुम्ही तूप किंवा बटर इथे लावू शकता. छान असा खरपूस दोन्ही बाजूने मी पराठा भाजून घेते. तुम्हाला दिसत असेल पराठा आपला फुगलाही आहे छान. हे पहा, अप्रतिम चवीचे सुंदर चवीचे हे पराठे होतात. 2 कप मी गव्हाचं पीठ घेतलं आणि अर्धा कप मी बेसन पीठ घेतलेलं आहे. बेसन पिठामुळे खुसखुशीत असं याचं आवरण होतं आणि खायलाही हा पराठा छान असा चविष्ट लागतो. सुरेख चवीचा हा पराठा होतो, तुम्ही करून पहा मंडळी. अगदी मुलांचा टिफिन, ऑफिसचा टिफिन, सकाळचा नाश्ता आणि जर कंटाळा आला असेल स्वयंपाकाचा तर पटकन हा पराठा पोटभरीचा होऊ शकतो. छान असा खरपूस आपल्याला उलटण्याच्या साह्याने प्रेस करत करत हा पराठा भाजून घ्यायचा आहे. आता मी काढून घेते. हे पहा, प्लेटमध्ये काढून घेऊया आपण. छान चवीचा हा पराठा झालेला आहे आणि छान असा भाजलाही गेलेला आहे, कुठेही सारण बाहेर आलेलं नाहीये, पराठा फुटलाही नाही. आता तुम्हाला चाकूच्या साह्याने मी पराठा कट करून दाखवते. हे पहा, असे 4 आपण पराठ्याचे पार्ट करून घेऊया. दिसत असेल तुम्हाला, छान असा सुरीच्या साह्याने पराठा मी कट करते. हे पहा, कुठेही कट केल्यानंतरही आपलं सारण पराठ्यामधून बाहेर आलेलं नाहीये. सहजपणे पराठा कट झालेला आहे आपला. आणि छान असं दही घ्यायचं आहे पराठ्याबरोबर आपल्याला. दह्यामध्ये मीठ आणि लाल मिरची पावडर घ्यायची. तुम्हाला जर साखर आवडत असेल तर दही साखरेबरोबर पराठा खा. लोणचं घ्या, लोणच्याबरोबरही हा पराठा फार छान लागतो. एक चिमूटभर मीठ घ्यायचं आणि लाल मिरची पावडर घ्यायची आणि याच्याबरोबर आपल्याला ह्या आलू पराठ्याचा स्वाद घ्यायचा. अप्रतिम चवीचा हा आलू पराठा होतो, अगदी पंजाबी आलू पराठा. आपण थोडंसं पराठ्यावरती बटर देऊया आणि अशा प्रकारे करून पहा, खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास चॅनेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जसा मी तुम्हाला दाखवला तशा प्रकारे जर तुम्ही हा पराठा केला तर तुमचा पराठा अजिबात फुटणारही नाही. छान असे टम्म पराठे फुगतील आणि सारणही बाहेर येणार नाही.
अप्रतिम चवीचा हा पंजाबी पराठा होतो. करून पहा, खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.